हा बघा, तुम्हाला एक मी तोडून दाखवते कसं आतून सॉफ्ट झालाय. हे बघा, सॉफ्ट झालाय. हे बघा, आतून जाळी पडलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी Pradnya Teli, माझ्या चॅनल तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला केळ्याचे आप्पे करून दाखवणार आहे. हे बघा, आता ह्याची केळी घेतली आहे, 2 केळी घेतली आहेत, इथे रवा घेतला आहे, थोडीशी साखर घेतली चवीपुरती, कारण केळी गोड आहेत ना, मग जास्त साखर नाही घालायची. थोडीशी वेलची घेतली आहे. आता काय करायचं, केळ्याच्या साली काढायच्या आणि ह्याच्यात घ्यायचं थोड्याशा. हे बघा, त्यात थोडी साखर टाकायची आणि ही वेलची कुटलेली आहे त्यातच टाकायची आणि मिक्सरला बारीक करून घ्यायची. आता हे मिक्सरला बारीक करून घेते. हे बघा, हे बारीक करून झालेलं आहे. तर मी सगळं काढून घेते. हे बघा, हे काढून घेते. हे बघा, सगळं काढून घेतलंय. हे बघा, आता मी यात रवा टाकते. थोडा थोडा रवा टाकणार आहे, एकदम टाकायचा नाही रवा. हा बघा, आणि त्याच्यात चवीपुरतं जरासं थोडंसं किंचित मीठ टाकायचं आहे. हे बघा, किंचित मीठ टाकायचं म्हणजे त्याला चव, त्याचा चव कशी, गोडाची चव कशी बॅलन्स होते. म्हणजे थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं मी आता बघा थोडंसं दूध टाकते. हे बघा, जास्त पातळ नाही करायचं, एकदम घट्ट ठेवायचं, सैलसैल ठेवायचं. हे बघा, आणि आता हे 10 मिनिटासाठी असंच ठेवायचं झाकून, कारण जास्त वेळ नाही ठेवायचं. रवा जरा फुगला पाहिजे आणि 10 मिनिटं अशीच ठेवायची, याला रेस्ट द्यायची. हे बघा, त्याला 10 मिनिटं मी असं झाकून ठेवणार आहे आणि 10 मिनिटामध्ये तो रवा किती तो फुगेल, त्याला रवा फुगला पाहिजे. हे बघा, 15 मिनिटं झाली आहेत, चांगलं फुगलंय. हे बघा, जरासा खायचा सोडा टाकते, नाही टाकलं तरी चालेल, असं काय नाही पाहिजे तसा सोडा. आणि त्याच्यावर थोडंसं हे टाकते, दूध टाकते. हे बघा, आणि ढवळून घेते. हे बघा, जरासंच टाकायचं, काही नाही टाकलं तरी पण चालतं. रवा आहे ना, रवा रव्याचे चांगले फुलतात. गव्हाचं पीठ वगैरे असेल ना मग टाकायचं. हे बघा, आता मी इथं तेल टाकतो, तुम्ही तूप पण टाकू शकता, पण माझ्या मुलांना तूप अजिबात आवडत नाही म्हणून नाही टाकत मी तूप जास्त, सहसा जास्त वापर नाही करत तुपाचा. तर तुपाने अजून चव वाढते. हे बघा, तर प्रत्येक ह्याच्यात घालून घ्यायचं, जास्त भरायचं ना, अर्ध अर्ध ते एक प्रत्येक खण आहे ना तो अर्धा अर्धाच भरायचा. नाही मी झाकून ठेवते आता. बघा झालेले आहेत आणि याच्यात मी झाकून ठेवते. बघा चेक करते. हे बघा एका साईडने झालेले आहेत. आता मी ना हे परतून घेते. पहिले मधले परतायचे, तर मध्ये ना जाळ लवकर लागतो. हे बघा, याला तूप घातलं ना याची चव अजून वाढते. मुलं खात नाही माझी तुपातलं जास्त. हे बघा, हे बघा तेल सोडते. थोड्याला झाकून ठेवायचे. मी आता चेक करते. हे बघा झालेले आहेत, तर मी काढून घेते पटापट. जाळीवर काढते. हे बघा, जाळीवर काढून घेते. आणि आता मी दुसरे घालते. हे बघा, राहिलेलं तर असेच करून घेते. हा बघा, तुम्हाला एक मी तोडून दाखवते कसा आतून सॉफ्ट झालाय. हे बघा, सॉफ्ट झालाय. हे बघा, मस्त मऊ लुसलुशीत. तुम्ही यात हळद पण घालू शकता, पण मी हळद का नाही घातली की याच्यात मी खायचा सोडा टाकलेला ना, मग त्या प्रत्येक कलर चेंज होतो ना, म्हणून मी नाही टाकली हळद. तुम्ही यात हळद पण टाकू शकता. हे बघा, हे बघा, मी केलेले केळ्याचे आप्पे तुम्हाला कसे वाटले कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि माझ्या व्हिडिओमध्ये आवाज येतोय, माझ्या बाजूला शाळा आहे, मग त्या शाळेच्या मुलांचा आवाज येतोय. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.